पावसाळा सीझन जरी असला तरी सूर्य अक्षरशः आग ओकतोय, त्यामुळे टोमॅटोची आवक अधिक प्रमाणात होते. बाजारभाव सुद्धा सध्या अगदी आठशे नऊशेच्या आसपास आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे मागणी देखील चांगली आहे. आपण नारायणगावमध्ये पाहतो व्यापारी बांधवांनी कशा प्रकारे माल निवडून भरलेला आहे आणि या मालाला बाजारभाव चांगला मिळतोय. चांगला बाजारभाव मिळत असताना व्यापारी बांधव सुद्धा कशा पद्धतीनं माल निवडून भरतायत हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहतोय. अतिशय दर्जेदार माल नारायणगावच्या टोमॅटोमध्ये अं, विक्रीला येत असतो. आपल्यासोबत जरा व्यापारी आहेत. बघा, हे व्यापारी कसे तरुण, तडफदार आणि शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये योग्य बाजारभाव कसा मिळेल असा त्यांचा प्रयत्न असतो. साहेब नमस्कार.
सर नमस्कार.
आज आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोची परिस्थिती?
बाजारात थोडे डाऊन झाले. आर एम ला चांगले माल जे सातशे पासून आठे आठशे साडेआठशे पर्यंत गेले.
अथर्व
अथर्व नाहीच, आता संपत झालं, ते पण संपत आलेले.
बासष्ट बेचाळीस, साऊ
साऊ माल आहेत ते सहाशे पासून आठशे साडेआठशे.
आता मेघदूत जरा भाव खाते, ते काय नेमका रेट आहे?
मेघदूतला आज आठशे पासून नऊशे साडे नऊशे पर्यंत काही कोचीत वकलं गेले. साधारण बाजार आठशे साडेआठशे जास्त चालले.
बाजारभाव चढ उतार कशामुळे होतो?
आता सण आहे आणि नाशिक पट्टा पण चालू आलाय, त्याच्यामुळे थोडं बाजार चढ उतर तर राहणार ते दोन चार दिवस.
आता तुम्ही जे टोमॅटो खरेदी करता, टोमॅटो पाठवता कुठे?
आता सध्या आमचा माल दिल्लीला चाललाय, लोकलला आहे, मुंबईला जातो.
शेतकऱ्यांकडनं आपण वीस किलोचं क्रेट घेतो, म्हणजे क्रेटसह बावीस किलो, आणि आपण जे क्रेट भरतो ते किती किलोचं असतं?
ते माल माल पंचवीस किलो असतो आणि कॅरेट वेगळा असतो, असं सत्तावीस किलो कॅरेट असतो.
म्हणजे प्रत्यक्षात टोमॅटो पंचवीस किलो, दोन किलोचं क्रेट.
पंचवीस किलो कमीत कमी पंचवीस किलो.
पण आता चर्चा अशी होती की बाबा आपण जे टोमॅटो विकतो त्याला बाजारभाव जास्त मिळतो आणि मग शेतकऱ्यांना कमी मिळतो, मग लोकांचा एक गैरसमज निर्माण होतो की तुमचे टोमॅटो गेली बाराशे आणि आमचे घेतले आठशे,
मग त्याच्यात माल छाटायचा लागतो, खराब निघतो, त्याच्यात कॅरेटमध्ये पाच किलो माल टाकायचं असतं, परत ट्रान्सपोर्टिंग आला, इथं लेबरचा चार्ज आला, भरपूर खर्च आहे. पुढं पुढं कमिशन द्यायला लागतो, तो आडत कपती आठ टक्क्यांनी.
वाहतुकीचा खर्च आला.
जर बाराशेला माल विकला तर पुढच्याला शंभर रुपये फक्त आडत जाते.
आता नारायणगावची मार्केट एक इंटरनॅशनल मार्केट बनलेली आहे, म्हणजे विविध राज्यामधून इथं व्यापारी येत आहेत किंवा संपूर्ण देशामध्ये नारायणगावच्या मार्केटची चर्चा होते. या नारायणगावच्या मार्केटला सध्या जे व्यापारी आलेत हे कुठले कुठले व्यापारी आलेत?
सर्व ऑल इंडियाचे व्यापारी आहेत, ऑल अख्ख्या भारतातले व्यापारी इथे, राजस्थानचे, तुमचे युपीचे, एमपीचे, दिल्लीचे, हरियाणाचे, काही जम्मू काश्मीरचे पण मध्ये आले होते, पण माल न पोहोचल्यामुळे ते आता नाशिक जिल्ह्यात गेले.
ऑल इंडिया, भारतातले. आता शेतकरी जेव्हा टोमॅटोचं क्रेट भरतो, म्हणजे वर जो थर लावतो तोच बहुधा सगळीकडे सारखाच असतो, पण कधी कधी शेतकऱ्यांकडे सुद्धा टोमॅटो लावताना एखादा थर कमी जास्त होतो किंवा खाली गोलटी पण येऊ शकतो. मग अशा वेळेला बाजारभाव तुम्ही तिथे एक ठरवता, इकडे आल्यावर थोडी शेतकऱ्यांची किरकिर होते. शेतकरी बांधवांना काय आव्हान?
आव्हान काय नाही, शेतकऱ्याची निवड चांगली असती, कोण व्यापारी पैसे कमी करत नाही. आता पाचही बोट आपलेही सारखे नसते, आम्ही थोडंफार माल मीडियम असला ते आम्ही कॅरेटमध्ये टाकतोच, असं काही नाही, पण शक्यतो ग्रेटिंग चांगली असते तर कोणी पैसे कमी करणार नाही.
शेतकरी बांधवांनो, ही सगळी व्यापारी मंडळी ही सुद्धा शेतकऱ्याचीच मुलं आहेत. तुमच्या टोमॅटोचा बाजारभाव कमी व्हावा असा त्यांचा हेतू मुळीच नसतो. अर्थात जो व्यवसाय करतो चार पैसे मिळले पाहिजे अशी त्यांची भूमिका असते. आपण जर माल निवडून आणला, प्रतवारी करून चांगली आणली तर चार पैसे चांगले मिळू शकतात. नारायणगावची माल टोमॅटो मार्केट आता आंतरराष्ट्रीय मार्केट बनू पाहत आहे. या ठिकाणी देशातले व्यापारी येत आहेत. आपण सुद्धा नारायणगावची मार्केट अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढे कसे जाईल, शेतकऱ्याचं नाव जगात कसे झळकल याबाबतची काळजी घ्या. आम्ही वारंवार सांगत असतो, तुम्ही पहाटे इथं येत असता, लाईनला लागत असता, दूरवरनं रात्रभर गाडी चालवत असता, वाहन सावकाश चालवा. लाईनला गाडी लावल्यानंतर म्हणजे तासभर झोप काढा. सकाळी टोमॅटो विक्री केल्यावर घरी सावकाश पोहोचा, कारण आपलं घरी कोणीतरी वाट पाहत असतं. टोमॅटो निवडून आणा जेणेकरून टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon. Sir नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस टोमॅटोची आवक साधारण पंचवीस ते तीस हजार क्रेट झालेली आहे.
हो हो.
आज बाजारभाव थोडे डाऊन झालेले आहेत, परंतु प्रत्यक्षात बाजारभाव व्हरायटी वाईज काय काय मिळाले?
अ, चांगल्या क्वालिटीच्या मालांचे बाजार साडेसातशे साडेआठशे होतेच. जे हलके माल आहेत ते थोडे कमी भावात गेले, सहाशेपासून तर आठशेपर्यंत गेले. सरासरी सातशे ते आठशे रुपये जवळपास सगळेच माल गेले चांगल्या व्हरायटीचे.
तर मेघदूतला जास्त मागणी आहे,
मेघदूतला मागणी असण्याचं कारण असं आहे का चौथ्या पाचव्या दिवशी मेघदूतचे टोमॅटो कडक असल्यामुळं त्याला काहीच होत नाही.
तर मेघदूतला आज रेट काय मिळाला?
हां,
मेघदूतला भाव काय मिळाला?
मेघदूतचे बाजारभाव साडेसातशे ते साडेआठशे रुपये होते. मॉलचे माल काही पावणे नऊशे नऊशे पण गेले.
साऊला काय बाजारभाव?
साऊचे बाजार होते साडेसातशे ते साडेआठशे.
इतर ज्या व्हरायटी ज्या आहेत बासष्ट बेचाळीस, बासष्ट बेचाळीस बंद झाले,
या संपले आता. आता आर्यमान आणि मेघदूत दोनच व्हरायट्या मेन येतात त्या.
आता थोडीफार येतात ना,
थोडेफार नाही म्हणलं तरी चालेल, या दोनच व्हरायट्या जास्त येतात आता सध्या.
तर कमीत कमी म्हणजे जे पाचवे सहावे सातवे आठवे तोडे
ते माल सहाशे साडेसहाशे सातशे रुपये गेले.
तर बाजारभाव टिकून राहतील, हेच राहतील तर वाढतील.
बाजारभाव थोडे थोडे कमी होतील, कारण काय आहे, नाशिक जिल्ह्यात आता रोज पाच दहा पाच दहा हजारांनी आवक वाढते. पिंपळगावला जवळपास तीस हजार क्रेटची आवक होती, हिवरगाव वाढले, म्हणजे नाशिक जिल्ह्यातले बऱ्याचशा मार्केटांमध्ये आवक वाढते आता सध्या.
तर आपल्याकडे स्थानिक सुद्धा आवक जरा घटलेली आहे, बाहेरचा माल जास्त येतो.
हम्म. बाहेरचा माल जास्त येतोय आपल्याकडं. स्थानिक जुन्नर आंबेगावचे माल एक दोन पाच टक्के आहेत फक्त, जास्त नाही येत.
तर शेतकरी खूप सकाळी लवकर येत आहेत, शेतकऱ्यांची पण धावपळ होते.
हो हो.
तर काय तुम्ही शेतकरी बांधवांना काय आव्हान कराल?
काय नाही, सकाळी सकाळी माल येतात. सकाळी अं, चांगल्या भावात माल पण विकतात, असं काही प्रॉब्लेम नाही त्यांना. आठ नऊ वाजे, कारण काय होते, लांबचे शेतकरी येतात, त्यांना सकाळी इतक्या लवकर येणं शक्य नाही. ते बरेचसे शेतकरी अकरा बारा वाजता येऊन इथं थांबतात. सकाळी आठ नऊ वाजता त्यांचे माल खाली झाले की त्या मालाचे पैसे घेऊन ते पुन्हा निघून जातात. काही आता हे बीडवाले येतात, त्यांना सकाळी नऊ वाजता माल खे खाली केलं तर दुसऱ्या दिवशी यायला जमते, नाहीतर मग संध्याकाळी माल भरणं परत येणं त्यांना शक्य नाही.